मी प्राध्यापक राजेंद्र चव्हाण, गुगळगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. भारतीय संविधान स्वीकृती अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडतो आहे भारतीय संविधानाचा ढाचा आणि घटना दुरुस्ती. नियमांचा नियम, कायद्यांचा कायदा आणि आपणच आपल्याशी केलेला वायदा म्हणजे संविधान. आचरणीय असा राष्ट्रग्रंथ म्हणजे संविधान. संविधान हा देशाचा सर्वोच्च आणि मूलभूत असा कायदा असतो. त्यालाच लिव्हिंग डॉक्युमेंट, विजन डॉक्युमेंट असं देखील म्हटलं जातं. शासन आणि नागरिक यांच्यामध्ये समतोल निर्माण करण्याचं काम.